त्यानंतर आपल्या रुग्णालयाचे डॉक्टर बोराडे सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असताना विनंती करतो.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसावा जयंतीचा कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या रुग्णालयाचे सन्माननीय अधीक्षक डॉक्टर सुनील पाटील सर, या ठिकाणी उपस्थित असलेले class one psychiatrist doctor Sandeep Mahamuni sir, या ठिकाणी उपस्थित असलेल्या class one anaesthetic doctor Pallavi Taralkar, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मेट्रन दुबे, तसेच संघटनेचे सोपान भोसले, पर्यवेक्षक फुंदे, संघटनेचे मोहन जोगदंड, उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी, मी सर्वप्रथम भीमजयंती उत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की या महामानवाची जयंती आज आपण शासकीय कार्यक्रमामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये उत्साहात साजरा करत आहोत. अशाच प्रकारचं परिपत्रक महाराष्ट्र शासनाचं आहे आणि त्या परिपत्रकानुसार आपण आज या ठिकाणी सर्व समावेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. बोलण्यासारखं खूप आहे, पण मी थोडक्यातच मी माझं मनोगत व्यक्त करतो. आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच विषमतेचे चटके बसले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव महू या गावी झाला. त्यांचे वडील सुभेदार होते ईस्ट इंडिया कंपनीमध्ये, त्यामुळं बऱ्याच वेळेस त्यांची ड्युटी ही मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बऱ्याच वेळेस पुण्या या ठिकाणी झाली आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. बाबासाहेबांबद्दल, त्यांच्या डिग्र्यांबद्दल बोलायचं झालं तर आत्तापर्यंत एकूण पस्तीस डिग्री आणि छोट्या मोठ्या डिग्रीज झाल्या तर पासष्ट डिग्रीज होतात आणि नऊ भाषेवरती प्रभुत्व होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परदेशात जाऊन डॉक्टर ऑफ सायन्स, ते पण अर्थशास्त्रामध्ये होणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले भारतीय आहेत आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांनी अठराशे सत्त्याण्णवला स्वतःचे बी ए ही शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर एम एसाठी ते कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये गेले. त्यानंतर ब्रिटनमध्ये त्यांनी D S C doctor of science he degree घेतली आणि ग्रेस इनमध्ये त्यांनी स्वतः बार ॲट लॉ हे स्वतः त्यांनी त्या ठिकाणी डिग्री प्राप्त केली.
एवढा ज्ञानाचा महासागर आजपर्यंत पृथ्वीतलावरती पुन्हा जन्माला आला नाही आणि आपल्या भारत देशामध्ये यांचा जन्म होऊन आजही Britain, Canada, Colombia, U S U K या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून साजरी केली जाते. त्याचा निश्चितच आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. त्यांचे संविधानाबद्दल आणि संविधानातील कामकाज आपल्या सर्वांना ज्ञात आहे. एकोणीसशे शेहेचाळीस साली मुंबईमध्ये ते निवडणूक हारले, परंतु श्री जयकर यांच्या मध्यस्थीनं पश्चिम बंगालमधून त्यांची निवड करण्यात आली आणि मसुदा समितीचे ते अध्यक्ष झाले. आणि त्यानंतर त्यांनी तीनशे पंच्याण्णव कलमाची एवढी महामोठी राज्यघटना, जगातील सर्वोत्कृष्ट राज्यघटना त्यांनी आपल्या देशाला बहाल केली. आजही कोलंबिया युनिव्हर्सिटीनं मागील अडीचशे वर्षामध्ये जेवढे विद्वान त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले त्यांची एक यादी तयार केली. त्या यादीमध्ये त्यांनी त्या विद्वानांची गाळणी सुरू केली, टॉप टेन माणसं स्वीकारली आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रथम आले आणि त्यांचा पस्तीस फुटी पुतळा कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये आजही तिथं आहे आणि त्या ठिकाणी आजच्या दिवशी जयंती साजरी केली जात आहे. संविधानामध्ये त्यांनी आतापर्यंत हे जे काय जातीवाद, जातीभेद याच्यावरती प्रखरतेनं लिहिलं आणि समानता आणली. त्यांचं म्हणणं असं होतं की तुमच्या मतांना मीठ भाकरीसारखं समजू नका, तुम्ही जर तसं समजलं तर चुकीची माणसं देशावर राज्य करतील. म्हणजे त्यांचा द्रष्टेपणा त्या काळी दिसून येतो. त्यांनी सर्वप्रथम सगळ्यात जास्त मोठं कार्य कशासाठी केलं तर स्त्रियांसाठी केलं. स्त्रियांसाठी कशासाठी केलं तर त्यांचं म्हणणं हे होतं की कुठल्याही देशाची प्रगती ही स्त्रियांच्या प्रगतीवरती अवलंबून असते आणि एखाद्या देशाचा दर्जा जर मोजमाप करायचा असेल तर त्या देशातल्या स्त्रिया किती शिकल्या, किती सक्षम झाल्या याच्यावरती, त्या मापदंडावरती त्या देशाचं कार्यकर्तृत्व ठरवलं जावं, हे महत्वाचं होतं. राज्यघटनेनं दिलेल्या अधिकारांमध्ये सगळ्यात जास्त अधिकार या स्त्रियांना दिले. आजही टोटल बासष्ट कायदे आपल्याकडे स्त्रियांविषयक करण्यात आले. त्यावेळी स्त्रिया आणि शूद्रांना जगण्याचा अधिकारच नव्हता, ते गुलाम म्हणून या देशामध्ये जगत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की एक स्त्री जर शिकली नाही तर ती ते कुटुंब गुलाम होतं. एक कुटुंब गुलाम झालं म्हणजे तो समाज गुलाम होईल आणि तो समाज जर गुलाम झाला तर हा पूर्ण देश गुलाम होईल, ह्याचीच भीती त्यांना सारखी वाटत होती. म्हणून सगळ्यात जास्त कायद्यानं त्यांनी स्त्रियांना पहिल्यांदा सक्षम केलं. त्यामध्ये आपल्याला माहितीच आहे दोन हजार सतरा साली मॅटर्निटी लीव्ह ही चौदा आठवड्यावरून सव्वीस आठवड्यावरती झाली. हे त्यांनी राज्यघटनेमध्ये लिहिलं होतं. आपण अंमलबजावणी दोन हजार सतरापर्यंत थांबलेलं होतं.
हिंदू कोड बिल त्यांनी एकोणीसशे बेचाळीस रोजी जेव्हा ते स्वतः मंत्री होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा संसदेमध्ये पारित केलं, परंतु सदरील बिलामधले फक्त चार मुद्दे घेण्यात आले. उर्वरित मुद्दे हे अजूनही आपण सध्या घटनेच्या दुरुस्तीमधून घेत आहोत. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता तर स्त्रियांना मतदानाचा अधिकार देणं. स्त्रियांना अत्यंत महत्त्वाचा अधिकार कोणता दिला तर मतांचा. ब्रिटनमध्ये देखील आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, परंतु आपल्या राज्यघटनेनं देश स्वतंत्र झाल्या झाल्या पहिल्या निवडणुकीमध्ये ज्या स्त्रीचं वय अठरा आहे त्या स्त्रीला मताचा अधिकार दिला आणि तिचं बहुमूल्य मत हे तितकंच मूल्यवान आणि किमती असणार आहे जेवढं पुरुषाचं मत हे मौल्यवान असणार आहे. कारण ही बाब खूप महत्त्वाची होती, कारण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या स्त्रिया आपल्या देशामध्ये त्यावेळेस गुलामगिरीचं आयुष्य जगत होत्या. त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी सर्व समाजामध्ये स्वाभिमान जागृत केला. ते म्हणायचे की शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा, कारण बळी हा बकऱ्याचा कोंबड्याचाच दिला जातो, वाघाचा नाही. आणि हे त्यांनी तत्व सर्व समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत मनामध्ये बिंबवलं आणि त्यामुळं आजही आपला समाज इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्यांनी हिंदू कोड बिलामध्ये विधवा पुनर्विवाह तसेच स्त्रियांना आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा ही बाब त्यांनी लक्षात घेतली होती आणि ती त्यांनी आणली होती. हुंडा विरोधी कायदा एकोणीसशे बासष्टला आपण अंमलात आणला, परंतु राज्यघटनेमध्ये त्याच वेळेस ते नमूद केलेला होता. हिंदू कोड बिल हे पारित झालं नाही, संसदेमध्ये त्याच्याबद्दल खूप गदारोळ झाला आणि त्यामुळं त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. म्हणजे ते एवढे तत्वनिष्ठ होते. आजच्या काळामध्ये त्यांचे विचार अत्यंत बहुमोल आहेत आणि ते प्रत्येकाने स्वीकारले पाहिजेत. त्यांचं म्हणणं होतं, शिक्षणाची व्याख्या अशी होती की जे शिक्षण बुद्धीला सत्याकडे, जे शिक्षण संवेदनाकडे आणि जे शिक्षण शरीराला श्रमाकडे घेऊन जातं ते खरं शिक्षण आहे आणि ते शिक्षण आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, तेव्हा आपण सर्वजण विकसित होऊ. आणि हे वाक्य जर बाबासाहेबांचं आपण लक्षात घेतलं तर आपल्याला जगात महासत्ता होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. ते स्वतः एक पत्रकार होते, एक संपादक होते. बहिष्कृत भारत मूकनायक सारख्या त्यांनी समाज जनजागृती वर्तमानपत्र काढले. आपल्याला माहीतच आहे त्यांनी काळाराम सत्या काळाराम मंदिरामध्ये जाऊन मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला. पुण्याचा गांधी करार त्यांच्या आयुष्यामध्ये आला. ह्या त्यांच्या ठळक गोष्टी आहेत. किंवा पाण्याचा सत्याग्रह केला, तर ह्या सगळ्या ठळक गोष्टी आहेत. परंतु त्यांचे अनेकविध पैलू असे आहेत की जे आपल्याला माहीतच नाही आहेत. त्यांचा एक पैलू मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
त्यांनी रायगड येथे पंचवीस हजार स्त्रियांना घेऊन एक सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी पाच गोष्टी सांगितल्या होत्या त्या स्त्रियांना. त्यांनी हे सांगितलं होतं की तुम्ही कमीत कमी मुलांना जन्म द्या. ते म्हणायचे की जास्त मुलांना जन्म देणं हे नॅशनल क्राईम आहे, म्हणजे आपलं फॅमिली प्लॅनिंग त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. दुसरं त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलांना ध्येयवादी बनवा, ध्येयवादी बनवणं खूप गरजेचं आहे. तिसरं त्यांनी सांगितलं होतं की एका मुलाला शेती करू द्या आणि दुसऱ्या मुलांना तुम्ही शहराकडे पाठवा, जेणेकरून शेतीमधल्या वाटण्या कमी होतील, शेतीचे तुकडे कमी होतील आणि शेती जिवंत राहील, आणि शेती जिवंत राहिली तरच हा देश जिवंत राहील. त्यांनी नंतर सांगितलं होतं की मुलांना अतिउच्च शिक्षण द्या. त्यांचं म्हणणं होतं की तुमच्याकडे जर दोन नाणी असतील तर एका नाण्याचं तुम्ही पुस्तक विकत घ्या आणि दुसऱ्या नाण्याची भाकरी विकत घ्या. म्हणजे भाकरी खाणं हे जेवढं महत्वाचं आहे तेवढं पुस्तक वाचणं महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे की भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवून जाईल. हे खूप महत्वाचं गोष्ट त्यांनी शिकवली. आणि त्या सभेमध्ये त्यांनी स्त्रियांना संबोधित केल्यानंतर त्या स्त्रिया विचार करून त्यांनी त्यांच्या पिढ्या पुढच्या पिढ्या घडवल्या आणि तिथं हे खरं परिवर्तन झालं. त्यांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्म स्वीकारला पाच लाख अनुयायांसह. त्यांनी त्यांचं शेवटचं पुस्तक पूर्ण केलं आणि त्याच रात्री ते पुस्तक करत असताना त्यांची प्राणज्योत मावळली. मला असं वाटतं की त्यांचा एक पैलू असा होता, ते म्हणजे ते स्वतःहून फार मोठे विकास पुरुष होते. विकास पुरुष ह्याच्यासाठी की जेव्हा ते मंत्रिपदावर बसले होते तेव्हा त्यांनी नदीजोड प्रकल्प सांगितला, सिंचन प्रकल्प सांगितला, त्यांनी रस्ते प्रकल्प सांगितला. त्यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत नदीजोड प्रकल्प होणार नाही तोपर्यंत आपली शेतकरी हा व्यावसायिक होऊ शकत नाही, कारण आपल्याकडे बारमाही पाणी नाहीये. आणि त्यांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी हे सांगितलं होतं की जर आपल्या शेतकऱ्याला त्याच्या उत्पन्नावर आधारित शेतीला भाव दिला नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. यावरून त्यांची शेतकऱ्यांविषयी असलेली तळमळ दिसून येते आणि ते शब्द आज आपले खरे ठरत आहेत. तर तेव्हा त्यांना त्यांच्यापासून त्यांनी औद्योगिक विकासाचं धोरण स्वीकारलं, म्हणून त्याला आपण विकास पुरुष असं म्हणतो. हा पैलू सहसा कोणीही आपल्याला सांगत नाही, यानिमित्त मी तोही पैलू तुम्हाला सांगत आहे. त्यांचं शेवटचं म्हणणं एवढंच होतं की प्रत्येक व्यक्तीनं आपल्या बुद्धीचा विकास हेच तुमचं अंतिम ध्येय असलं पाहिजे जगण्याचं, आणि ते ध्येयासाठी प्रेरित व्हायला पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, कितीही दिवस बोलत राहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलता येईल, परंतु वेळेचं भान राखून मी शेवटची एकच अपेक्षा व्यक्त करतो की आपण बाबासाहेबांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्यावं, त्यांचं लिटरेचर वाचावं आणि हा भारत देश जगामध्ये सर्वोच्च स्थानावर पोचेल यासाठी प्रयत्न करावा. आयोजकांनी मला ह्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.